नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला मस्त असे हिरव्या वाटाण्यांपासून वाटाणे आणि बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी इथे मी सर्वात आधी एक छोटी वाटी भरून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर दोन मोठे कांदे कट करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी वाटाणे सोलून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे इथे मी सालं काढून कट करून घेतलेले आहे. त्यानंतर सर्वात आधी इथे आपल्याला फोडणीला तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे मी एक ते दीड पळी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर सर्वात आधी यामध्ये आपल्याला फोडणीला एक छोटे छोटा चमचा मी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी आपली छान अशी तडतडून झाली की त्यामध्ये एक चमचा भरून जिरे घालून घ्यायचे आहे. दोन तेजपान घालून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे सर्व खडे मसाले वापरू शकता. त्यानंतर इथे आता आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मी इथे छान असा बारीक असा कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान अशी बनवून तयार होईल. इथे आता आपल्याला कांदा मस्त असा मऊ होईपर्यंत गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, कांदा इथे छान असा परतून घेतलेला आहे मी. त्यानंतर सर्वात आधी तयार करून घेतलेली आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. ते सुद्धा मस्त असा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथे आता आपली आलं लसूण पेस्ट छान अशी परतून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला मस्त असा पिकलेला वापरायचा आहे, म्हणजे पटकन असा टोमॅटो मऊ होतो. इथे आता आपला टोमॅटो पटकन असा मऊ होण्यासाठी सर्वात आधी चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून छान असं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं मस्त असा आपल्याला ही टोमॅटो छान असा मॅश करून घ्यायचा आहे. असाच आपल्याला उच उचटण्याने मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाजी मस्त अशी बनवून तयार होते आणि ग्रेव्ही सुद्धा छान अशी दिसते. इथे आता आपल्याला सर्वात आधी पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे.
एक चमचा भरून मी इथे घरगुती गरम मसाला घालून घेणार आहे आणि एक चमचा भरून लाल तिखट घालून घेणार आहे. तुम्ही लाल तिखट मसाले इथं कमी जास्त करू शकता. इथे आता मसाले आपल्याला मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपल्या मसाल्यांना मस्त असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी पाव ग्लास पाणी घालून असं झाकून ठेवणार आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. नंतर यावर झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिटं लो टू मीडियम गॅसवर असंच ठेवायचं आहे. म्हणजे भाजीला मस्त असा रंग येतो आणि तर्रीसुद्धा छान येते. बघू शकता तुम्ही, दोन मिनिटानंतर आपल्या ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. इथे आता वाटाणे घालून घेणार आहे. त्यानंतर कट करून घेतलेले बटाटे घालून घ्यायचे आहे. सर्व आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता आपलं छान असं सर्व मिक्स झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जितपत रस्सा ठेवायचा आहे भाजीला तितकं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून घेणार आहे. म्हणजे भाजी शिजल्यावर सुद्धा आपला थोडासा रस्सा राहील भाजीमध्ये. अशा अशा पद्धतीने मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं मस्त अशी भाजी मी शिजवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, चार ते पाच मिनिटांनंतर मस्त अशी आपली बटाटे आणि वाटाण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी पुरीसोबत, भाजीसोबत खाऊ शकता. छान लागते पुरीसोबत ही भाजी. कोथिंबीर घालून घेऊ. मस्त अशी चमचमीत आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.